नमस्कार, MPSC target या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे टॉपिक नंबर 6, नागरिकत्व, आणि यामध्ये पूर्ण 36 क्वेश्चन आहेत. तर काही विद्यार्थ्यांना मला हे म्हणायचे होते की काही विद्यार्थ्यांची खूप मागणी होती की क्वेश्चन स्पष्टीकरणासहित घ्यायचे, मीन्स ॲनालिसिस घ्यायचे. तर पूर्ण क्वेश्चनचे आपण ॲनालिसिस करत बसूया, तर अशा पद्धतीने व्हिडिओ खूप लाँग होईल आणि त्याला टाईमसुद्धा जाईल, कारण की बुक पूर्ण 1200 पेजेसचं आहे आणि हे कवर करण्यासाठी खूप दिवस लागणार आहे. तर आपलं दुसरं बुक आहे अप्पा हातनुरे सरांचंच स्पष्टीकरणासहित कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी. तर आपण ते बुकची सुद्धा सिरीज सुरू करत आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सर्व क्वेश्चन स्पष्टीकरणासहित मिळून जातील. तर तोपर्यंत तुम्ही ही PYQ series करा, कंटिन्यू करा. तर बस एवढेच म्हणायचे होते. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. आणि तर चला क्वेश्चनला सुरुवात करूया. प्रश्न 1, व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व संपुष्टात येते जर, खाली पर्याय आहेत. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023ला विचारला होता. पर्याय अ, व्यक्तीने स्वेच्छेने अन्य देशांचे नागरिकत्व स्वीकारले तर. ब, व्यक्तीस नोंदणीद्वारे नागरिकत्व मिळाल्यावर 5 वर्षाच्या कालावधीत त्यास 18 महिन्याचा कारावास झाला असेल तर. क, फसवणूक किंवा गैरप्रकार करून नागरिकत्व मिळवलेले आहे असे भारत सरकारचे समाधान झाले तर. आणि ड, व्यक्तीने भारतीय राज्यघटनेशी अनिष्ठा दाखवली असेल तर. यातील योग्य पर्याय आहे अ, क आणि ड, म्हणजेच पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 2, खालीलपैकी कोणत्या मार्गाने एखादी व्यक्ती भारतीय नागरिकत्व प्राप्त करू शकते? हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स 2022ला विचारला होता. यातील पर्याय आहे अ जन्माद्वारे, ब वंशाद्वारे, क नोंदणीद्वारे, ड विनंतीद्वारे. तर यातील योग्य पर्याय आहे अ, ब आणि क, म्हणजेच जन्माद्वारे, वंशाद्वारे, नोंदणीद्वारे, म्हणजेच पर्याय नंबर अ, ब, क, पर्याय नंबर 1. प्रश्न क्रमांक 3, योग्य कथने ओळखा. हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स ऑक्टोबर 2022ला विचारला होता. तर पर्याय अ आहे नागरिकत्व कायदा सन 1955मध्ये संसदेने संविधानाच्या अनुच्छेद 11 अन्वये दिलेल्या अधिकारानुसार मंजूर केला होता. तर हा प्रश्न योग्य आहे. नागरिकत्व कायदा सन 1955मध्ये संसदेने संविधानाच्या अनुच्छेद 11 अन्वये दिलेल्या अधिकारानुसार मंजूर केला होता. हा प्रश्न तुम्ही बुकमध्ये वाचल्यानंतर तुम्हाला माहीतच असेल की हा योग्य आहे. आणि पर्याय ब आहे नागरिकत्व कायदा 1955 भारताचे नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी 7 पद्धती प्रदान करतो. हे वाक्य चुकीचं आहे, कारण की तुम्ही हा नागरिकत्व टॉपिक वाचला असेल आणि तुम्हाला बऱ्याचपैकी यातले पॉईंट्स माहीत असेल. तर तुम्ही क्वेश्चन ॲडजस्ट करून घ्या. आपण फक्त क्वेश्चन घेतोय, कारण की प्रत्येकाला क्वेश्चन नसतात आणि मग रीडिंगमध्ये प्रॉब्लेम होतो. तर चला प्रश्न क्रमांक यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 1, म्हणजेच कथन अ फक्त.
आणि प्रश्न 4, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न STM मुख्य 2018ला विचारला होता. पर्याय अ आहे, भारतीय राज्यघटनेने कॅनडाप्रमाणे एकेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केला आणि ब, स्वित्झर्लंडसारख्या इतर संघराज्यांनी दुहेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केला. हे सुद्धा योग्य आहे. भारतीय राज्यघटनेने कॅनडाप्रमाणे एकेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केला आणि स्वित्झर्लंड सारख्या इतर संघराज्यांनी दुहेरी नागरिकत्व पद्धतीचा स्वीकार केला. हे दोन्ही विधाने योग्य आहे, म्हणून आपले पर्याय येऊ शकते अ आणि ब, म्हणजेच अ ब दोन्ही बरोबर आहे, म्हणून दोन्ही विधाने बरोबर आहे. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 5, योग्य कथने ओळखा. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व 2018ला विचारला होता आणि यातील अ पर्याय आहे, नागरिक राज्यामध्ये सर्व नागरी अधिकारांचा उपभोग घेतात आणि ब, नागरिक राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात. परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व नागरी अधिकारांचा उपभोग घेतात आणि ड, परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेतात. हे विधान चुकीचं आहे. परकीय व्यक्ती आपल्या राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकार घेऊ शकत नाही, म्हणून हे पर्याय नंबर ड या प्रश्नाचं चुकीचं उदाहरण आहे. म्हणजेच नागरिक, आपला नागरिक, आपल्या देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा नागरिक राज्यामध्ये सर्व नागरिक अधिकार घेऊ शकतात, उपभोग घेऊ शकतात आणि नागरिक राज्यामध्ये आपला नागरिक राजकीय अधिकारांचा सुद्धा उपभोग घेऊ शकतो आणि परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व नागरी अधिकारांचा उपभोग घेऊ शकतो, पण परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व नागरी सॉरी परकीय व्यक्ती राज्यामध्ये सर्व राजकीय अधिकारांचा उपभोग घेऊ शकत नाही. हे विधान चुकीचं आहे, म्हणजेच ते घेतात हे विधान चुकीचं आहे, म्हणून पर्याय नंबर अ, ब, क या प्रश्नाचं योग्य ऑप्शन आहे पर्याय नंबर 1, अ, ब, क या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 6, नोंदणीकृत पद्धतीने भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी खालीलपैकी कोणती आवश्यक पूर्व अट नाही? हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य 2017ला विचारला होता. अ, भारतीय नागरिकांशी विवाह केलेली व्यक्ती जिची नोंदणी करण्यापूर्वी 7 वर्षे भारतात रहिवासी असणे आवश्यक आहे आणि ब, भारतीय नागरिक असणाऱ्या व्यक्तींची अल्पवयीन मुले. क, भारतीय राज्यघटनेतील 8व्या परिशिष्टात मान्यता दिलेल्या भाषापैकी एखाद्या भाषेचे पुरेसे ज्ञान असावे. ड, भारतीय वंशाची व्यक्ती जी भारताबाहेर इतर कोणत्याही देशात वा ठिकाणी वास्तव्यात होती. तर क्वेश्चनमध्ये म्हणत आहे, भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी कोणती आवश्यक पूर्व अट नाही, तर ती आहे पर्याय क, म्हणजेच भारतीय राज्यघटनेतील 8व्या परिशिष्टात मान्यता दिलेल्या भाषापैकी एखाद्या भाषेचे पुरेसे ज्ञान असावे लागते. ही अट पूर्व आवश्यक नाही आहे, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 क.
प्रश्न 7, नागरिकत्व कायदा 1955 अन्वये भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे मार्ग कोणते? तर अ आहे जन्माने, ब आहे वंशपरंपरेने आणि क आहे नोंदणीद्वारे आणि ड स्वीकृतीने आणि ई आहे क्षेत्र विलिनीकरणाने नागरिकत्व. तर 1955 अन्वये भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे ते 5 मार्ग आहेत. तर ते 5 मार्ग हे वरील सर्व आहेत. म्हणजेच अ जन्माने, वंशपरंपरेने आणि नोंदणीद्वारे, स्वीकृतीने आणि क्षेत्र विलिनीकरणाने नागरिकत्व. नागरिकत्व कायदा 1955मध्ये नागरिकत्व मिळण्याचे एकूण 5 मार्ग आहेत आणि ते हे वरीलपैकी सर्व आहेत. म्हणून पर्याय नंबर अ, ब, क, ड आणि ई म्हणजेच पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 8, भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग हा नागरिकत्वाशी संबंधित आहे? हा प्रश्न कर सहाय्यक मुख्य 2017ला विचारला होता. पर्याय 1 आहे भाग 1, पर्याय 2 आहे भाग 2, पर्याय 3 आहे भाग 3 आणि पर्याय 4 आहेत भाग 4. तर भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग हा नागरिकत्वाशी संबंधित आहे हे तुम्ही बुकमध्ये वाचलेच असेल, क्वेश्चन काही अवघड नाही आहे. तर भारतीय राज्यघटनेचा भाग 2 मध्ये नागरिकत्वाशी संबंधित आहे, म्हणून पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर झाले. प्रश्न क्रमांक 9, यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालीलपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरले आहे? यंत्रमानव म्हणजेच रोबोट आणि रोबोटला आपल्या राष्ट्राचं मानव म्हणून त्यांनी बहाल केलेलं आहे. असे कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे? म्हणजेच यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे पहिले राष्ट्र कोणते? तर ते आहे सौदी अरेबिया. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. सौदी अरेबियामध्ये रोबोटला नागरिकत्व बहाल करण्यात आलेले आहे. म्हणून हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे की ज्यांनी रोबोटला नागरिकत्व बहाल केलेले आहे. म्हणून पर्याय नंबर 3 सौदी अरेबिया या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 10, भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासंदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. हा प्रश्न ॲग्री पूर्व 2016ला विचारला होता. अ भारतीय नागरिकत्व संदर्भातील नियम व कायदे जम्मू व काश्मीर प्रांतासाठी लागू होत नाहीत. ब भारतात जन्मलेली व आईवडिलांपैकी किमान एक भारतीय असलेली व्यक्ती नागरिकत्व प्राप्त करू शकते. क आहे नोंदणीद्वारे नागरिकत्व प्राप्त करून इच्छिणाऱ्या व्यक्तींचा भारतात किमान 6 महिने रहिवास असावा. ड नागरिकीकरणाच्या प्रक्रियेतून भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी त्या व्यक्तीच्या भारतात किमान 5 वर्षे रहिवास असावा. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर अ आणि ब या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. म्हणजेच भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासंदर्भात खालील योग्य विधाने. तर एक आहे भारतीय नागरिकत्व संदर्भातील नियम व कायदे जम्मू व काश्मीर प्रांतासाठी लागू होत नाहीत आणि ब भारतात जन्मलेली व आईवडिलांपैकी किमान एक भारतीय असलेली व्यक्ती नागरिकत्व प्राप्त करू शकते. ही दोन्ही विधाने योग्य आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ आणि ब.
प्रश्न 11, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर चुकीचे विधान निवडायचे आहे आपल्याला. हा प्रश्न ASO पूर्व 2016ला विचारला होता. तर ऑप्शन अ, एखादी व्यक्तीचा जन्म भारतात 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी झालेला असेल तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असते. आणि ब, एखाद्या व्यक्तीचा जन्म भारतात 1 जुलै 1987 रोजी किंवा त्यानंतर झाला असेल आणि जर तिच्या जन्माच्या वेळी तिच्या आईवडिलांपैकी कोणीही एक भारताचा नागरिक असतील तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असेल. क, जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञात मुलांचे भारतीय नागरिकत्व देखील संपुष्टात येते. तर यातील वरीलपैकी एकही विधान चुकीचं नाही, म्हणून हे तीनही विधान योग्य आहेत. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर झाले वरीलपैकी एकही नाही. हे तिन्ही विधान योग्य आहे. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 12, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे ते ओळखा. पर्याय ए अ आहे, भारतामध्ये राष्ट्रपती पदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो. नागरीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेली व्यक्ती पात्र नसते. ब, अमेरिकेमध्ये अध्यक्षपदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो. नागरीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेली व्यक्ती पात्र नसते. क, जेव्हा एखादी व्यक्ती भारतीय नागरिकत्वाचा त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीच्या प्रत्येक अज्ञात बालकांचे भारतीय नागरिकत्व देखील नष्ट होते. तर यातील पर्याय नंबर अ म्हणजेच भारतामध्ये राष्ट्रपती पदासाठी केवळ जन्मसिद्ध नागरिकच पात्र असतो. नागरीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त केलेली व्यक्ती पात्र नसते. तर यातील चुकीचा पर्याय पर्याय नंबर 1 म्हणजेच अ आहे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, फक्त अ. म्हणून प्रश्न 13, भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? हा प्रश्न ASO पूर्व 2015ला विचारला होता. तर पर्याय 1 आहे, नागरिकाने लबाडीने नागरिकत्व मिळवले असेल. 2, नागरिकाने भारतीय राज्यघटनेप्रती बेमानी दाखवली. 3, नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्ष भारताबाहेर राहिला. 4, नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशात 1 वर्षाचा तुरुंगवास झाला. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 4, भारतीय नागरिकत्व हिरावून घेतल्याने नष्ट होते याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही, म्हणजे कोणते विधान चूक आहे? तर पर्याय नंबर 4 म्हणजेच नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशात 1 वर्षाचा तुरुंगवास झाला हे विधान चुकीचं आहे, म्हणजेच हे विधान बरोबर नाही. म्हणून या प्रश्नाचे योग्य ऑप्शन आहे पर्याय नंबर 4. प्रश्न 14, नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत खालीलपैकी कोणत्या पर्यायाद्वारे एखादी व्यक्ती भारताचा नागरिक बनू शकते? हा प्रश्न राज्यसेवा पूर्व 2014ला विचारला होता. अ आहे भूमी अधिग्रहित झाल्यामुळे, योग्य आहे. ब वारसा हक्काने, हे सुद्धा योग्य आहे. क जन्म भारतात झाल्याने, हे सुद्धा योग्य आहे. आणि ई नोंदणीद्वारे म्हणजेच राष्ट्रीयकरणाद्वारे हे विधान चुकीचं आहे, म्हणून पर्याय नंबर अ, ब, क, ई म्हणजेच पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतीय नागरिकत्व रद्द करण्यासंबंधातील खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? तर हा प्रश्न ASO पूर्व 2014ला विचारला होता. पर्याय 1 आहे, फसवणूक करून खोटी माहिती दर्शवून किंवा वस्तुस्थिती लपवून नागरिकत्व मिळवले असेल. आणि 2, कृतीतून वा भाषणातून राज्यघटनेशी बेईमानी किंवा द्रोह केला असेल. 3, भारताशी शत्रुत्व किंवा युद्ध करणाऱ्या राष्ट्राला मदत केली असेल. आणि 4, भारताबाहेर सलग 5 वर्षे वास्तव केले असेल केल्यास. म्हणजेच या प्रश्नाचे सत्य नाही म्हणजे सत्य नाही हे असत्य आहे. पर्याय नंबर 4, भारताबाहेर सलग 5 वर्षे वास्तव केल्यास भारतीय नागरिकत्व रद्द करण्यासंबंधातील ही तरतूद सत्य नाही. पर्याय नंबर 4. प्रश्न 16, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2013ला विचारला होता. अ आहे, अनिवासी भारतीय नागरिक निवडणुकीत मतदानाला पात्र असतील. ब, अशी व्यक्ती भारतातील कोणत्याही मतदार संघात नाव नोंदवू शकेल. क, मतदार म्हणून नाव नोंदवण्याकरता अशा व्यक्तीने भारतीय दूतावासात अर्ज केला पाहिजे. तर यातील योग्य पर्याय आहे फक्त अ, म्हणजेच अनिवासी भारतीय नागरिक निवडणुकीत मतदानाला पात्र असतील हे विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय नंबर अ फक्त. पर्याय नंबर 3. प्रश्न 17, संविधानाच्या प्रारंभी भारताचा नागरिक होण्याकरता कोणती अट आवश्यक नव्हती? तर माता व पित्यांचा भारतात जन्म. या प्रश्नाचे पर्याय नंबर 3 योग्य उत्तर आहे. प्रश्न 18, क्ष या ब्रिटिश महिलेस खालीलपैकी कोणत्या कारणाने भारतीय नागरिकत्व मिळेल? हा प्रश्न PSI पूर्व 2013ला विचारला होता आणि यातील योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, तिने भारतीय पुरुषांशी विवाह केला आहे. प्रश्न 19, श्री एक्स हे अनिवासी भारतीय नागरिक आहेत. त्यांना लोकसभेच्या निवडणुकामध्ये मतदान करावयाचे आहे. त्यांच्या वयाची 18 वर्षे पूर्ण झाली आहेत. ते कशा प्रकारे मतदान करू शकतील? हा प्रश्न ASO मुख्य 2013ला विचारला होता आणि याचं योग्य उत्तर आहे म्हणजेच ई, भारतात तिथे त्यांनी मतदान म्हणून नोंदणी झाली आहे अशा मतदान केंद्रावर जाऊन ते मतदान करू शकतात. यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 2, ई हे बरोबर उत्तर आहे. म्हणजेच फक्त ई हे बरोबर उत्तर आहे या प्रश्नाचे योग्य उत्तर. प्रश्न 20, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? हा प्रश्न STI पूर्व 2012ला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 2, 1955.
प्रश्न 21, संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 3, 1955. प्रश्न 22, भारतीय नागरिकत्वाचा लोप पुढील कोणत्या कारणामुळे होत नाही? तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 4, भ्रष्ट मार्गाने संपत्ती मिळवून गैरव्यवहार करून न्यायालयात दोषी ठरणारी व्यक्ती या कारणामुळे भारतीय नागरिकत्वाचा लोप होत नाही. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.